आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. इंदापूर येथे मिनी बालेवाडी स्टेडियम होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य क्रीडा विभागाच्या माध्यमातून तब्बल पंचावन्न कोटींच्या निधीस मान्यता दिल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा धोरण दोन हजार बारा अन्वये प्रत्येक तालुक्यात तालुका क्रीडा संकुल उभारणे ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना खेळाच्या क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणे आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार करणे हा शासनाचा प्रमुख उद्देश आहे. सद्यस्थितीत इंदापूर येथे क्रीडा संकुलाची निर्मिती करण्यात आलेली आहे, परंतु खेळाडू आणि नागरिकांनी अत्याधुनिक सुविधा निर्माण करण्याकरिता तत्कालीन क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे मागणी केली होती. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, विद्यमान क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सहकार्यातून कृषी मंत्री भरणे यांनी सदर प्रस्तावास मान्यता घेतली आहे. त्यानुसार सध्याच्या प्रचलित संकुलामध्ये पंचावन्न कोटी रुपयांच्या क्रीडा सुविधा उभा करण्याकरिता शासनाने नुकतीच प्रशासकीय मान्यता दिली आहे. यामध्ये चारशे metre synthetic track, football grass मैदान, व्हॉलीबॉल कोर्ट सिंथेटिक, विविध खेळांचे इंडोर हॉल, फ्लड लाईट, मुले आणि मुलींकरिता स्वतंत्र वसतिगृह, अंतर्गत रस्ते, अद्ययावत व्यायामशाळा साहित्यासह स्वतंत्र बॅडमिंटन हॉल, ट्रॅकच्या दोन्ही बाजूस पेव्हेलियन, सुंदर असे लँडस्केपिंग, पाणीपुरवठा आणि सोलर, अद्ययावत shooting range, squash court, club house, V I P conference hall आदी क्रीडा सुविधांची निर्मिती होईल. बुधवार सहा तारखेला शासनाने याबाबत अध्यादेश काढत तालुका क्रीडा संकुलास खास याबाबत निधी मंजूर केलाय. या निधीतून इंदापूर सारख्या ग्रामीण भागात मिनी बालेवाडी क्रीडा संकुल उभा राहणार असल्याने खेळाडूंमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.